स्टॉक मार्केट्समध्ये पहिल्यांदा invest करताना तुम्ही या पाच मिस्टेक्स करता. पहिले तुम्ही जेव्हा विचार करता की आपण स्टॉक मार्केटमध्ये invest करू, तेव्हा मार्केट इथे असतं, मग ते इथे जातं. मग तुम्हाला वाटतं की अरे अरे इथे छान ऑपॉर्च्युनिटी, आपण invest करायला पाहिजे. बाय the time तुम्ही ऍक्च्युली invest करता ते इथे पोचतं. मला वाटतं बस आत्ता तर परफेक्ट वेळ आहे, इथेच invest करायची. मग तुम्ही invest करायला चालू करता. त्याच्यानंतर मार्केट थोडंसं करेक्ट होतं, थोडंसं खाली जातं. मग तुम्हाला असं वाटतं की नाही नाही आता तर हे तर खूप रिस्की वाटतं, आता काय करावं, नाही पण बहुतेक परत वर जाईल. मग फायनली जेव्हा थोडीशी अजून करेक्शन येते खाली, तेव्हा मार्केटमधनं तुम्ही बाहेर येता. तुम्हाला असं वाटतं की नाही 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 बाबा हे खूप रिस्की आहे. तुम्ही इथे एक्झिट मारता आणि मग मार्केट जातं इथे. सो बेसिकली तुम्ही आयुष्यात कधीच कोणीच मार्केटला परफेक्टली टाइम करू नाही शकत. तुम्हाला long term इन्व्हेस्टमेंटच्या बद्दल विचार करायचा आहे आणि शांतपणे invest करा आणि चिल करा.